यंदाच्या हंगामामध्ये हालसिद्धनाथ साखर कारखान्याचे प्रति दिवस क्रेसिंग 8,000हून 11,000 वर नेणार, श्री आण्णासाहेब जोल्ले यांची माहिती. निपाणी येथील हालसिद्धनाथ साखर कारखान्याचे क्रेसिंग मागील हंगामामध्ये 8,500 टन प्रतिदिवस इतका होता. येणाऱ्या चालू हंगामातील क्रेसिंग प्रति दिवस 11,000वर नेण्यात येणार असल्याची माहिती कारखान्याचे नूतन शिल्पकार माजी खासदार श्री अण्णासाहेब जोल्ले यांनी दिली.
कारण आपल्याला सर्वांचं माहीत आहे की मागच्या वर्षी 8,500 क्रशिंग कॅपॅसिटी झालं तर सुद्धा आमच्याकडं यंत्रणा कमी पडला, हार्वेस्टिंग गँग आणि ट्रान्सपोर्ट कमी पडल्यामुळं आम्ही 7,000ला चालवायच्या परिस्थितीत रोजचं 1,500चा फटका बसला. ह्या वर्षी त्याचं तोला काढून लोकांना जास्त प्रदान देऊन ह्या वर्षी हार्वेस्टिंग ट्रान्सपोर्टेशन साधारणपणे 14,000 रोजचं यावं असं व्यवस्था केलेलं आहे. आणि ह्या वर्षी साखर कारखाना 8,500 ऐवजी एक 14 कोटी खर्च करून 11,000 रोजचा 11,000 क्रशिंग होणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्यावं.
हालसिद्धनाथ साखर कारखान्याची 37वी सर्वसाधारण सभा 25 ऑगस्ट रोजी पार पडली. यावेळी उपस्थित मान्यवर कणेरी माठाचे स्वामी आदृश्य श्री काडसिद्धेश्वर महाराज, माजी खासदार श्री अण्णासाहेब जोल्ले, आमदार सौ शशिकला जोल्ले, कारखान्याचे chairman Shri M P. Patil, vice chairman Shri Pawan Patil, Shri Jyoti Prasad Jolle, Shri Appasaheb Jolle, संचालक श्री जयकुमार खोत, सर्व संचालक मंडळ, नगराध्यक्षा सोनल कोठडिया, हिरा शुगरचे चेअरमन श्री बसवराज कलट्टी, वेदगंगा FPO Shri Siddu Narate यासह उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करून सभेस चालना देण्यात आली. तसेच उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आले. कारखान्याचे MD Shri Appasaheb Shirgave यांनी कारखान्याचे अहवाल तसेच विविध विषय सभेपुढे मांडले. यावेळी उपस्थितांकडून मान्यता देण्यात आली. यावेळी शेती शास्त्रज्ञ श्री शांतिकुमार पाटील यांनी उपस्थितांना उसाच्या सुधारित शेतीबद्दल मार्गदर्शन केले. कारखान्याच्या मार्फत अपघाती मरण पावलेल्या सभासदांच्या कुटुंबियांना विमेच्या रकमेचे चेक वितरण करण्यात आले. तसेच विविध क्षेत्रांमध्ये यश संपादन केलेल्या व्यक्तींना गौरविण्यात आले. या दिवशी कारखान्याच्या आवारामध्ये भरवण्यात आलेल्या कृषी प्रदर्शनाचा उपस्थित शेतकरी रयतांनी लाभ घेतला.
सभेमध्ये संचालक श्रीकांत बन्ने यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत केले, तर जयवंत भाटले यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी अनेक गावातून मान्यवर सभेसाठी उपस्थित होते. यावेळी भोजहून डॉक्टर सुदर्शन मुराबट्टे, संतोष माळी यांच्यासह कारखान्याचे सर्व पदाधिकारी, सभासद, उत्पादक शेतकरी आणि जनसागर उपस्थित होता. समाजकार्य NEWS साठी निपाणीहून संपादक संदीप कुरुंदवाडे.